चंदगड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांनी रविवारी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला. मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवाजी पाटील यांचं स्वागत करून अभिनंदन केलं. त्यानंतर शिवाजी पाटील यांनी भाजपला पाठिंबा देत असल्याचं पत्र सादर केलं.
चंदगड विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांनी बाजी मारली. मुळात शिवाजी पाटील देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू कार्यकर्ते मानले जातात. त्यामुळे अपेक्षेनुसार शिवाजी पाटील यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिलाय. रविवारी दुपारी पाटील यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि पाठिंब्याचं पत्र सुपूर्द केलं. यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी आमदार शिवाजी पाटील यांचा सत्कार करून अभिनंदन केलं. महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार राजेश पाटील यांचा 24 हजारांच्या मताधिक्यानं पराभव करून शिवाजी पाटील यांनी सर्वांचंच लक्ष वेधलंय. राज्यात देवाभाऊ आणि चंदगडमध्ये शिवाभाऊ अशीच त्यांची प्रचाराची टॅगलाईन होती.